नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे भाऊ. आज आपण अ, केळीच्या शेतामध्ये आलो होतो, तर तिथूनच आपण आले बाजार भावाचा अ, अंदाज सांगणार आहे. मित्रांनो, आले बाजार भावाचा अंदाज सांगतोय आणि तेजीचे संकेत तर आहेच, पण काय सांगा मित्रांनो, केळीचे दर आमच्या हे रिवर्स झालेले आहे. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे एकदम इम्प म्हणजे एकदम सत्य जाणून घ्यायचं आहे आपल्याला. सत्य काय आहे? मित्रांनो, मला अ, समजा आपले मित्र आहे अ, नगर जिल्ह्यातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील अ, विशाल भाऊ अ, लड्डा, अ, त्यांचा तालुका आहे श्रीरामपूर. तिथला मला म्हणजे अ, फोन आला की दादा, आमच्या नेवासा तालुक्यामध्ये जो अ, सौदा झालेला आहे त्याची माहिती आम्हाला ते- त्या भाऊंनी दिलेली आहे आणि त्या ज्याचा सौदा झालेला आहे अ, आलेचा, त्याचा मला त्यांनी नंबर दिला आणि त्यांच्यासोबत आपण आज चर्चा केलेली आहे, बोललो आहे आणि त्याची रेकॉर्डिंग तुम्हाला मी ऐकवणार आहे मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये. नेमकं सौदा जो कालचा सौदा झाला आहे हा कितीपर्यंतचा झाला आहे. मित्रांनो, व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा, कारण आपला प्रत्येक व्हिडिओ शेतकऱ्याचा हिताचा आहे, म्हणजे शेतकरी फसला नको पाहिजे याच्यावर आपण रोजन रोज आले बाजार भावाचे अपडेट देतोय मित्रांनो. तर मित्रांनो, जे आता माझ्याशी अ, जी रेकॉर्डिंग केलेली आहे, मी फोनवर बोललेलो आहे, त्यांचं दीपक नाव, दीपक भाऊ नाव आहे, त्यांचं गावाचं नाव अ, चं माझं आठवण नाही आहे, पण जर त्यांनी व्हिडिओ पाहिला तर नक्कीच त्यांनी कमेंट करावी की अ, नेवासा तालुक्यामध्ये त्यांचं गाव आहे आणि तो सौदा कितीचा झाला आहे ते तुम्ही आता ऐकून घ्या मित्रांनो रेकॉर्डिंग. की शेतकरी फसला नको पाहिजे.
हा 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 आहे ना, आहे ना, बरोबर आहे ना.
हा, आणि कुठंतरी फायदा होतोय बा शेतकऱ्याचा.
आणि मग मायका ना, तुमचा ज्या टायमाला काल व्हिडिओ बघितला का मी, त्या टायमाला व्यापाऱ्याला फोन केला.
हा हा. हा हा.
मी परतचा व्हिडिओ आपला पस्तीस ते सदोतीस रुपये होता.
बरोबर.
हा, आणि कालचा व्हिडिओ तुम्ही काय म्हणले, चाळीस रुपये, पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत सरासरी रेंज.
बरोबर.
मग त्या टायमाला मी व्यापाऱ्याला फोन केला, म्हणलं कसं होईल?
हा.
ते ते म्हणतात तसं.
हा हा.
मी एकाच शब्द म्हणलं, या बाई एक्केचाळीस दहा रुपयांनी होईन का?
हा.
ते मला लय प्लॉट मागायची.
बरोबर.
पहिले सुरुवातीला पंचेचाळीस रुपये सुद्धा प्लॉट मागितला माझा.
बरोबर बरोबर. हा, त्या पंधरा दिवस पहिले.
हा हा, पंधरा दिवसापूर्वी. पण तवा नाही जजमेंट जमली.
बरोबर.
मग काल म्हणलं एक्केचाळीस दहा आणि होईन का? त्यांनी तुमच्या शब्दाला प्लॉट घेतला म्हणे.
बरोबर. बरोबर बरोबर.
हा, पण ते लेबर सुद्धा असं म्हणले का आजपर्यंत एवढं असा प्लॉट नाही काढला मी कधी, आम्ही काढ.
हा, ते एम पी लेबर आहे ना?
हो.
हा ना, ना, मी पाहिलं ना, मला त्यांनी व्हिडिओ टाकले तुमचे, अं, त्याच्यामध्ये तुमचा फोटो कोणता आहे?
पण
ते गुलाल लावणार आहे का तुम्ही?
हा, गुलाल लावणार आहे.
मित्रांनो, व्हिडिओ तर ऐकलाच तुम्ही आणि माझा व्हिडिओचा फायदा नगर जिल्ह्यातील शेतकरी तुम्ही ऐकलंच रेकॉर्डिंगमध्ये शंभर टक्के फायदा झालेला आहे. आपला जो मागाचा व्हिडिओ होता चार हजारचा मी टाकली होती अपडेट, त्या व्हिडिओचा त्यांनी शंभर टक्के फायदा घेतलेला आहे. जो शेतकऱ्यांनी भाव सांगितला तोच व्यापाऱ्याने त्यांना दिलेला आहे मित्रांनो. एक्केचाळीस रुपये जुना माल आणि दहा रुपये नवीन माल. नवीन माल थोडा त्या त्यांचा क्वालिटीवर असेल पण दहा रुपये. आणि आज काढणी चालू आहे मित्रांनो त्याची. तुम्हाला तो व्हिडिओ पण मी दावलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओचा फायदा होतो आहे का नाही होतो आहे हे पण कमेंट करून सांगा. जय जवान, जय किसान.